चंद्रकांत चंद्रकांतदा का वाढदिवस आणि त्या चिंतन सोहळ्याच्या छोटे माऊलींचे कीर्तन रूपी सेवा काही वेळापूर्वी या ठिकाणी संपन्न झालेली आहे वेळ खूप झालेला आहे याची कल्पना आम्हाला पण असताना एका चांगल्या व्यक्तिमत्वाला त्याच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देणं हे तुमचं आमचं कर्तव्य समजून आज व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे आमदार आमचे जीवाबाचे मित्र अतुल शेख बिंडके साहेब असतील त्याबरोबर आपल्या कात्रल दूध संघाचे उपाध्यक्ष भाऊसाहेब देवाडे असतील आणि व्यासपीठावरील आजचे सत्कार मूर्ती आमचे सहकारी मित्र चंद्रकांतदा गाचडे असतील आणि पाचात शक्तीचे आपले सदस्य आणि सर्वच सहकारी या ठिकाणी आणि समोर उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनी या कुटुंबाचे आणि चंद्रकांत दादाच्या सर्व परिवार तालुक्यातून आलेले सर्व आजीबाजी पदाधिकारी आणि कीर्तन रुपी सेवेसाठी सहकार्य करणारे सर्व कुटुंब आणि गायक पुणेकरी सर्व मंडळी आपण या ठिकाणी चंद्रकांत दादांना शुभेच्छा आलो आहोत एक आदर्श युवा मित्र कसा असावा हे चंद्रकांत काजळीच्या रूपानं गेल्या तीन वर्षापासून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी त्यांची ओळख झाली आणि आपल्या जी कंपनीच्या माध्यमातून दोसरी सारख्या उद्योग नदीमध्ये आपल्या खानगाव आणि जुन्नर तालुक्याचं अवलौकिक संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून करत असताना आपल्या गावच्या सामाजिक धार्मिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आपले बंधू सिद्धार्थ असेल आणि कुटुंबियांना बरोबर घेऊन खऱ्या अर्थानं फक्त स्वतःचाच विकास न करता या भागाचा सर्वांनी विकास कशा पद्धतीनं होईल या दृष्टिकोनातून राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करणे हा त्यांचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी गेले आठ वर्षापूर्वी या भागामध्ये जिल्हा परिषदची निवडणूक लढवली काही कारणानं जरी त्यांना अपयश आलं असलं तरी अपयशाला खचून न जाता या समाजामध्ये या भागामध्ये त्यांनी आपलं कार्य सुरू केलं आणि आदरणीय अतुल शेख बेंके यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं कार्य आजही अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि त्या माध्यमातून भविष्य काळामध्ये अशा एका चांगल्या रुग्ण नेतृत्वाला आपण जर त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण केल्या त्यांना संधी दिली तर चंद्रकांत दादांसारखा हा एक किंवा मित्र या भागामध्ये नव चैतन्य विकास नवनिर्मिती केल्याशिवाय खात्री आहे मैत्रीच्या नात्यानं माझ्या ना जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये असेल गेल्या दोन वर्षामध्ये चंद्रकांतदा आपल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या सत्तर टक्के डिस्काउंटच्या माध्यमातून मला कॅम्पची उत्पन्नता करून दिली आणि त्या माध्यमातून माझ्या आणि माझ्या मित्र परिवाराची सुद्धा जाहिरात संपूर्ण तालुक्यामध्ये करत असताना भविष्य काळात मी सुद्धा गेल्यावरती मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक इच्छुक उमेदवार आहे आणि मला जर ती संधी मिळाली तर नक्की चंद्रकांत दादांच्या सात कॅम्पच्या माध्यमातून आमदार साहेब माझं सात हजार मतदान वाढलेलं असेल विजयामध्ये चंद्रकांत दादा आणि त्यांचे बंधू सिद्धार्थ भाऊ यांचं नक्की योगदान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असेल गेल्या वेळेस त्यांच्या लग्नाला सुद्धा येण्याचा योग आला ये यो आणि आज वाढदिवसाला सुद्धा येण्याचा योग आला बंधू जोडी आहे आणि आज चंद्रकांत चंद्रकांतदा वाढदिवसाच्या निमित्तानं मी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील आमच्या खेड तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं वैयक्तिक माझ्या कार्य परिवाराच्या वतीनं माझ्या बरोबर उपस्थित असलेले उद्योग नगरी नियोजनचे चेअरमन सचिन शेख फडके असतील असतील आणि या ठिकाणी सुकाळे उपसरपंच दोन्या असतील आम्हा सर्वांच्या वतीने आमचे सोसायटीचे संचालक संतोष शेख पानसे असतील आम्हा सर्वांच्या वतीने चंद्रकांत बाबूला उत्तम आरोग्य भरपूर आयुष्य आणि त्यांच्या कुटुंबामध्ये तर आहेच परंतु अधिकची बरभराट त्यांच्या या कुटुंबामध्ये हो अशा पद्धतीच्या शुभकामना देऊन त्यांच्या माझ्या काले परिवाराच्या वतीनं बरभरून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी राहतो कुशाने